जय भारत जय संविधान. जिल्हा परिषद शाळा घोडसगाव, तालुका मुक्ताईनगर या शाळेला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत प्रथम क्रमांकाचे पारितोषिक मिळालेले आहे, प्रथम क्रमांक मिळालेला आहे. आणि या शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत अनिल प्रभाकर पवार सर, हे प्रत्यक्ष आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत आणि या शाळेमध्ये ते अतिशय चांगल्या पद्धतीने जीव ओतून काम करतात आहेत. त्यांचे सहकारी वगैरे, त्यांचे टीचर वगैरे आहेत आणि ते पण एकदम अतिशय जीव ओतून मुलांना चांगल्या प्रकारे घडवण्याचं काम करतायत. आणि मी प्रत्यक्ष या ठिकाणी प्रत्यक्ष भेट दिली. पवार सर, आपल्या शाळेला एक चांगल्या पद्धतीने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानांतर्गत प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळालेलं आहे, त्याबद्दल आपलं हार्दिक अभिनंदन. तर सर, या निवडीच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीने एक भारदस्त अशी निवड झालेली आहे आणि एक वजनदार आणि एक दर्जेदार असा आपल्या शाळेला प्रथम क्रमांकाचा पारितोषिक पुरस्कार मिळालेला आहे. सर, या निवडीच्या संदर्भात आपण काय सांगू इच्छिता, काय सांगाल?
प्रथमतः आपले धन्यवाद की आपण आमच्या शाळेला ही संधी प्राप्त करून दिली. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या व्हिजनमधून तयार झालेलं हा उपक्रम आणि त्या उपक्रमाची कार्यवाही मागील 1 जानेवारी 2024 ते 15 फेब्रुवारी 2024 या 45 दिवसाच्या कालावधीमध्ये करण्यात आली. आणि यामध्ये प्रत्येक जिल्हा परिषदच्या शाळा आणि खाजगी व्यवस्थापनाच्या शाळा तसेच महानगरपालिकेच्या शाळा अशा तीन वर्गवारीमध्ये त्याची विभागणी होती. आणि महत्त्वाचं असं की न भूतो न भविष्यती असं हे अभियान ठरलेलं आहे. आणि यामध्ये शाळांनी आपल्या उत्कृष्टतेचा परिपूर्णता देऊन या अभियानामध्ये भाग घेतलेला आहे. आणि त्यांची ही जी कसोटी आहे ती वेगवेगळ्या उपक्रम राबवून त्यांनी त्या साईटवर अपलोड फोटो केले होते आणि त्यानंतर त्यांची तपासणी झाली आणि अतिशय तालुका, जिल्हा, विभाग आणि राज्यस्तरावर या शाळांची निवड झालेली आहे. त्याबद्दल शासनाचे मी आभार व्यक्त करतो.
सर, एका चांगल्या पद्धतीचे प्रथम क्रमांकाचा पुरस्कार आपल्याला प्रदान करण्यात आलेला आहे आणि एक भारदस्त निवड झालेली आहे. सर, आपली शाळा, आपल्या शाळेला जे काही प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळालेलं आहे, तर आता याच्या पुढे भविष्यामध्ये आपलं विजन काय राहणार आहे, आपला मानस काय राहणार आहे, सर काय सांगाल?
अतिशय छान प्रश्न विचारला आपण. आमच्या शाळेचंच एक बोधवाक्य आहे, एव्हरी चाइल्ड is special, म्हणजे प्रत्येक मूल हे अद्वितीय आहे आणि ते अद्वितीय असणारं मूल घडवण्यासाठी मी व माझे सहकारी सर्व शिक्षकवृंद हे कार्यरत असतात. आणि आपण समाजात असं पाहतो की सर्वीकडे इंग्लिश मिडियमच्या शाळांचं स्तोम माजलेला आहे आणि किंबहुना आपली जिल्हा परिषदची शाळा टिकवण्यासाठी माझी शाळा माझा अभिमान हा जो उपक्रम आहे हा आम्ही आमच्या शाळेमध्ये राबवत असतो. आणि या भविष्यामध्ये सध्या आमच्या शाळेमध्ये सेमी इंग्रजी माध्यमाचं शिक्षण दिलं जात आहे आणि पुढे सुद्धा अतिशय गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचा आणि मुलं आंतरराष्ट्रीय स्तरावर आणि राष्ट्रीय स्तरावर कशा पद्धतीने चमकतील किंवा त्यांची कामगिरी कशी भरीव असेल याकडे आमचा दृष्टिकोन असणार आहे.
सर, एक आपल्याला भारदस्त आणि एक वजनदार असा पुरस्कार मिळालेला आहे आणि आपली शाळा एक प्रसिद्धी झोतामध्ये आहे. आपण या ठिकाणी मुलांना शिकवण्याचं अतिशय जीव ओतून शिकवण्याचं काम करत आहात. तर सर, या पुरस्काराच्या माध्यमातून आपण सोसायटीमध्ये, आपण समाजामध्ये संदेश काय देऊ इच्छिता, काय सांगाल सर?
मला असं सांगावंसं वाटतं की आम्ही समाजामध्ये काम करताना सर्वजण काम करतात, पण एखादं वेगळेपण जर आपल्यामध्ये असेल तर निश्चितच समाज किंवा शासन त्याची निश्चितच दखल घेत असते. आणि आम्ही जे माझे सहकारी किंवा मी जे काम करतो ते काही जगावेगळं नाही, ते जे आहे आपल्या चाकोरीतलंच आहे, परंतु त्या चाकोरीमध्ये ते 100% देण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. आणि समाजाला बोध द्यायचा झालाच तर असं सांगेल की आपण शिक्षण हे अतिशय महागडं होत चाललं आहे. प्रत्येक पालकाला महागडं शिक्षण किंवा इंग्लिश मिडियमचं शिक्षण देणे परवडत नाही आणि त्यामुळेच प्रत्येकाचा जो दृष्टिकोन आहे तो जिल्हा परिषद शाळेकडे मायबाप म्हणून बघण्याचा असतो. आणि तो प्रत्येक कष्टकरी पालकाला सुद्धा वाटतं की माझं मूल शिकून सवरून काहीतरी भविष्यामध्ये घडलं पाहिजे, त्याच्या व्यक्तिमत्वाला आकार आणला पाहिजे. त्यामुळे प्रत्येक गावाने जसं ज्या पद्धतीने घोडसगावचं गावातील सर्व गावकऱ्यांचं आम्हाला सहकार्य आहे, प्रत्येक गावाने आपल्या गावातील शाळेला सहकार्य केलं, त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन सगळ्यांचा 100% सकारात्मक असेल तर प्रत्येक गावातील शाळा बदलेल आणि एक अतिशय गुणवत्तापूर्ण महाराष्ट्र घडवण्याचा जो संकल्प आहे शासनाचा, समाजाचा, तो निश्चितच भविष्यामध्ये घडेल असं मला वाटतं.
सर, शिक्षक हा समाजामध्ये परिवर्तन घडवण्याचं काम करतो आणि ज्ञान देण्याचं काम करतो. आपण ज्ञानाच्या मंदिरामध्ये विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे ज्ञान देत असतात. सर, एक महत्वाचं की आपल्याला प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळालेलं आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. Try again and again, you are successful in your life. अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणावरती शिक्षण हे केंद्रबिंदू मानलेला आहे आणि तो ज्याने शिक्षण घेतलं तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ब्रीद वाक्य आहे. सर, एक शिक्षक हा परिवर्तन घडवण्याचं एक साधन आहे, समाजामध्ये परिवर्तन घडवतो. आपण एक चांगल्या प्रकारे इथपर्यंत जी शाळेच्या माध्यमातून इथपर्यंत जे मजल मारलेली आहे, प्रथम क्रमांकाचं जे पारितोषिक आपल्याला मिळालेलं आहे, या निवडीचं श्रेय आपण कोणाला देऊ इच्छिता सर, काय सांगाल?
माझं असं मत आहे, a poor teacher can talk, an average teacher can explain, a good teacher can demonstrate, but an ideal teacher can inspire. असं म्हटलं जातं की एक आदर्श शिक्षक हा समाजाला परिवर्तन करू शकतो. या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानात मुक्ताईनगर तालुका स्तरावर पहिलं बक्षीस आमच्या शाळेला प्राप्त झालं आहे. जिल्ह्यावर सुद्धा इतर शाळांना आमच्यापेक्षा जास्त बक्षिसं मिळाले आहेतच आणि त्यांचं सुद्धा धन्यवाद, म्हणजे त्यांची सुद्धा मी त्यांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर असं सांगेल की हा जो पुरस्कार आम्हाला मिळाला तो माझ्या सर्व चिमुकल्या विद्यार्थ्यांना मी समर्पित करतो, कारण त्यांची संख्या आमच्या शाळेमध्ये वाढली आणि त्यामुळेच उपक्रमांना आम्हाला भर टाकता येत आहे. त्याचबरोबर या यशाचं श्रेय मी माझ्या सर्व गावातील पालकांना देणार की ज्यांनी आमच्यावर विश्वास ठेवून त्यांची मुलं शिक्षणासाठी माझ्या शाळेत दाखल केली. किंबहुना इतर गावातील मुलं सुद्धा नातेवाईकांकडे येऊन माझ्या शाळेत शिक्षण घेत आहेत आणि ही माझ्या सर्व शिक्षक वृंदासाठी माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. त्याचबरोबर या यशाचं श्रेय मी देईल माझ्या शाळा व्यवस्थापन समितीला की जे प्रत्येक उपक्रमात माझ्या पाठीशी असतात. त्याचबरोबर माझ्या गावातील सरपंच सौ प्रतिभाताई कोल्हे, त्यानंतर सर्व ग्रामपंचायत सदस्य की ज्यांनी आमच्या शाळेच्या गरजा ओळखल्या आणि पूर्ण केल्या. त्याचबरोबर या आमच्या उपक्रमांना एक योग्य दिशा देणारे माननीय गटशिक्षणाधिकारी मदन मोरे साहेब, माझे केंद्रप्रमुख विजय दुट्टे सर आणि इतर प्रशासनातील सर्व केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी या सर्वांना हे श्रेय देईल. त्याचबरोबर आपण असं म्हणतो एका हाताला 5 बोटं असतात, माझ्या शाळेमध्ये 5 शिक्षक आहे आणि या 5 शिक्षकांची वज्रमूठ एकत्र येऊन त्यामुळेच आम्ही एवढी ही मजल गाठू शकलो. या सर्वांना मी हे श्रेय देईल. आणि माझ्या शाळेत अजूनही काही उणिवा असतील तर त्या उणिवा माझ्या आहेत आणि सर्व यश ह्या बाकीच्यांचं आहे असं मी मानतो.
सरांनी या ठिकाणी या सर्व या निवडीचं श्रेय विद्यार्थ्यांना, त्यांच्या कार्यकारिणीतील जे शिक्षक आहेत त्यांना पण दिलेलं आहे आणि या घोडसगावचे जे पदाधिकारी आहेत, सरपंच वगैरे यांना त्यांचं श्रेय जातं असं सरांनी या ठिकाणी उदार मताने सांगितलेलं आहे. आणि विद्यार्थ्या विद्येच्या सागरात पोहणारा राजहंस असतो आणि विद्यार्थ्यांचं आणि त्यांचं एक अतूट असं नातं आहे आणि या ठिकाणी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी चांगलं ज्ञानदान देण्याचं कार्य ते करत असतात. याही पुढे सांगतो की उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी, घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, पण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी, अशी उंच भरारी या शाळेने मारलेली आहे आणि यशाचं गौरीशंकर गाठलेलं आहे. आपल्या TV24 National News आणि स्टार TV live news.